नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आय फोन अॅपल कंपनीच्या डुप्लीकेट अॅक्सेसरीज विक्री करणाऱ्या मोबाईल दुकानांवर कारवाई करण्यात आली आहे. विशेष पथक गुन्हे शाखेने ही कामगिरी केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आयुक्तालय नाशिक शहर हद्दीमध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आज दुपारी प्रधान पार्क, MG road, Nashik या ठिकाणी रूपाराम जेठाराम चौधरी, वय 40, राहणार विपिन चिमणाजी पटेल यांच्या घरात भाड्याने, राहणार क्रांतीनगर, मनपा कार्यालयाच्या मागे, पंचवटी, तसेच बाबूलाल नेतीराम चौधरी, वय 28, राहणार समर्थ व्हिला अपार्टमेंट, क्रांतीनगर, दिलीप ढोलाराम बिश्नोई, वय 26, राहणार गोळे कॉलनी, अशोक स्तंभाजवळ, कमलेश कुमार सुजाराम चौधरी, वय 23, राहणार ओमनगर, पंचवटी यांनी 3,86,530 रुपये किमती प्रतिलिपी अधिकार अधिनियम 1957 या गुन्ह्याचा माल कोणतेही स्वामित्व हक्काचा कायदेशीर अधिकार नसताना उत्पादनाचा बनावटीकरण आणि साठेबाजी करून नफेबाजी करण्यासाठी ताब्यात मिळून आलाय. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सरकारवाडा पोलीस करतायत. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक लाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार गणेश भामरे, भारत डंबाळे, विनायक आव्हाड, अनिरुद्ध येवले, चंद्रकांत बागडे, बीव्ही राऊत, विठ्ठल चव्हाण, अर्चना भड आणि पोलीस हवालदार मंगल जगताप यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.